श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवतकथासार स्कंद पहिला, अध्याय पहिला. सुताला शौनकादिकांचा प्रश्न. सत्व, रज व तम या तीन गुणांची सृष्टी मिथ्या असतानाही सत्यवत भासते व स्वकीय तेजामुळेच ज्या ज्या ठिकाणी मायारूप कपटाचे निरसन झाले आहे त्या सत्यस्वरूप परमेश्वराचेच ध्यान आम्ही करीत आहोत. श्री नारायण स्वरूप महामुनीने प्रथमतः संक्षेपाने केलेल्या या श्रीमद्भागवतामध्ये मत्सररहित संतांच्या कपटरहित श्रेष्ठ धर्माचे निरूपण केलेले असून परमसुखप्रद आणि तापत्रयनाशक जे परमार्थ वस्तुरूप वेदब्रह्म त्याचेही प्रतिपादन केलेले आहे. श्रीमद्भागवत श्रवण करण्याची इच्छा करणारे पुण्यवान लोक मनामध्ये ईश्वराला तत्क्षणी स्थिर करीत असतात. श्रीमद्भागवत हे वेदवृक्षाचे फल असून व्यासपुत्र शुकाच्या मुखस्पर्शामुळे अमृत तत्वरूप झाले आहे, म्हणून ते रसिकांनी वारंवार सेवन करावे. शौनकादी ऋषींनी सुताला विनंती केली, हे आयुष्मान, श्रीमद्भागवत ग्रंथात तुला पुरुषांच्या कल्याणाचेच अचूक म्हणून जे साधन आढळले असेल ते तू आम्हाला सांग. कलियुगातील लोक अल्पायू, आळशी, मंदमती व भाग्यहीन आहेत. त्यांनी श्रवण करण्यासारखे त्यातील जे सार असेल ते विवेकाने काढून ज्याच्या योगाने चित्त शांत होईल असे सार आम्हा श्रद्धाळू लोकांना कथन कर. घोर संसारात पडलेला दीन पुरुषही ज्याचे नाव उच्चारू लागला असता त्या घोर संसारापासून तत्क्षणी मुक्त होतो आणि सत्कीर्ती संपन्न लोकांनाही ज्याची मर्मे स्तुत्य आहेत त्या भगवानाचे यश श्रवण करण्याची आमची इच्छा पूर्ण कर. हे सुता, सागर तरून जाण्याची इच्छा करणाऱ्यांना ज्याप्रमाणे नावाडी भेटावा त्याप्रमाणे दुस्तर कली तरून जाण्याची इच्छा करणाऱ्या आम्हाला परमेश्वर कृपेने तू भेटला आहेस. धर्मसंरक्षक योगेश्वर कृष्ण सांप्रत निजधामाला गेला असताना धर्म कोणाला शरण गेला ते तू आम्हाला सांग. श्रीमद्भागवतातील प्रथम स्कंदातील पहिला अध्याय समाप्त. ओम श्री वासुदेवाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः.